नंदुरबार जिल्ह्यात चोरी झालेल्या विविध घटनातून तेवीस लाख चौतीस हजारांची सोन्याचे आणि मिळून आले स्थानिक गुन्हे अडविशन शाखेच्या वतीने मोठी कारवाई करीत पाच आरोपींना मध्यप्रदेशातून अटक केली आहे पोलिसांकडून अटक करण्यात आलेल्या या पाच आरोपींकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता नंदुरबार जिल्ह्यात घरफोडीच्या प्रमाणात वाढ झाली आहे मात्र स्थानिक गुन्हे अडविशन शाखा यांनी गोपनीय माहितीच्या आधारावर चोरीला गेलेले सोने चांदीचे दागिने मिळून आले असून यात पाच आरोपींना अटक करण्यात आली आहे यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर सोने आणि चांदीचे दागिने मिळून आले असून तेवीस लाख चौतीस हजारांचा मुद्देमाल मिळून आलाय हे सर्व आरोपींना मध्य प्रदेश राज्यातून अटक करण्यात आली असून या आरोपींवर महाराष्ट्र सोबतच इतर राज्यात देखील गुन्हे दाखल असल्याची माहिती आहे त्यासोबतच या आरोपींकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकोणतीस डिसेंबर दोन ते तीस डिसेंबर दोन रोजी पोलीस हेडक्वार्टर मध्ये एक घरफोडी घडली होती त्यामध्ये आपण नंदुरबार शहर पोलीस स्टेशन अंतर्गत क्राईम नंबर सेवन सिक्स्टी फोर ऑब्लिक दोन हजार चोवीस असा रजिस्टर केला होता आणि त्याचं त समांतर तपास ता स्थानिक गुन्हे शाखाचे अधिकारी व अंमलदार यांनी केला होता त्यामध्ये एक आंतरराज्य गँग निष्पन्न करण्यात आली आणि त्यामध्ये पहिले दोन आरोपी नंतर तीन आरोपी असे एकूण पाच आरोपी निष्पन्न करून त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतला त्या सर्व आरोपींच्या वेगवेगळे इंट्रोगेशन आणि इन्क्वायरीमध्ये आणि तपासाचे तपासामध्ये एकूण तेवीस लाख चौतीस हजार तीनशे दहा रुपयांच्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला यामध्ये विशेष बाब अशी आहे की या पाचही आरोपीकडून जे काही गँग ऑपरेट करत होती त्यामध्ये काही मध्य प्रदेश आणि काही गुजरातचे आहे तर आंतरराज्य गँग आहे आणि यांचं जे काही यामध्ये काही असे आरोपी आहे ज्यांचा शोध बाकी राज्याचे पोलीस चालू तपासामध्ये करत आहे त्या व्यतिरिक्त याच्या गँगच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये एकूण चार गुन्हे करण्यात आले होते ते निष्पन्न या तपासामध्ये झाले आणि विशेष बाब ही आहे की या चारही गुन्ह्यामध्ये जे काही दागिने चोरी करण्यात आले होते ते शंभर टक्के रिकवर करण्यात स्थानिक गुन्हे शाखाचे जे अधिकारी आहे आणि अंमलदार आहे त्यांना यश मिळाला त्यांचे जे काही परिश्रम आहे त्याला एक यश मिळाला यामध्ये स्थानिक गुन्हे शाखाचे प्रभारी अधिकारी श्री हेमंत पाटील आणि त्यांचे दुय्यम अधिकारी श्री मुकेश पवार त्याचबरोबर पोलीस हवालदार श्री मुकेश तावडे राकेश मोरे विशाल नागरे बापू बागुल नायक मोहन पुलिस सिपाई अभय राजपूत आणि विजय धिवरे अशी या टीमची कंपोजिशन आहे या सर्व अंमलदारांना खूप अभिनंदन आहे आणि अशाच पद्धतीने पुढेही त्यांचं काम राहील अशी अपेक्षा आहे चॅनल करा बेल से बटन दाबा सोबत शेअर करायला विसरू नका